अरे ये 2 मिनिटात व्हिडिओ तर काढ 2 मिनिटाची.
घाबरते, जाऊ दे नको.
अरे 2 मिनिटाची व्हिडिओ काढ, श्वास तर घेताय बरोबर. हा, ये ये ये, इथे इथे इथे. अरे काय हात पाडून तुला दोघांना.
Hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आलो आम्ही बीचवरती. तर बीचवरती आलो आहे स्कुबा डायविंग करायला. तर स्कुबा डायविंग करणार आहे मी स्वतः. हे बघा.
काय आता कुठे आलो आपण? आता चला वरती चला आता.
हवा ड्रॅगन. तर गाईज, आता आपण चाललो आहे स्कुबा डायविंग करायला. तर स्कुबा डायविंग करायला चाललो आहे भावाजी आणि मी. ताई फक्त बोटिंगमध्ये राहणार आहे, तिथून आपले व्हिडिओ वगैरे काढायला, व्हिडिओ वगैरे काढून ते देणार आहे. आणि आणि आपल्याला पाचा
चला चला, आमची बोट.
ही बोट आहे, तर या बोटने आता आम्ही जाणार आहे.
हा.
तर चला बघूया पुढे. गाईज, बोट आली आहे ही बघा. तर गाईज, हे बघा, आता आम्ही चाललोय बोटमध्ये. हे बघा बोट. गाईज, बसलोय आता बोटमध्ये.
ए तळपती तोंड दाखव. ए हा तेजस, तेजस मयेकर, जय भंडारी.
तर ह्यांचंच आहे ते स्कुबा डायव्हिंगचं सेटअप. तर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता.
तेजस मयेकर, मोबाईल नंबर सांग.
हा,
9158035235. तेजस मयेकर.
तर त्यांनी नंबर सांगितलाय, तो नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून कधीही येऊ शकता. किती ते किती चालू असतं?
9 ते 6.
9 ते 6. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतं.
असू दे काय.
पकडा बाबू, साईडला पकड.
पुढे बसला असा राजासारखा, म्हणून तुला पुढे नेत नाही. हा, वरती इकडे बघ. मी काढतो. राजाची ना, राजाची ना.
ए बाबू, तू बस.
पुढे, खाली बस रे.
थांबे, हात नको टाकू, थांब.
काय कशाला? जा जवळ जा, आवाज
मासे बारीक बारीक
आईच्या गावात
पिल्ल घातले ती.
ते काय छोटे छोटे.
त्याला सांभाळत आहे तू.
अरे आलो.
हा
तुला पण लावायचा
हे माझा व्हिडिओ का?
चालूच आहे माझा व्हिडिओ.
मला उचलून आधी.
काय? हा,
तिथे पण एक पण लागलं होतं.
तोंडात बघायचा माझ्या लक्षात ठेवा.
तोंड बंद, तोंड बंद.
हा, असा पाण्याच्या खाली. हा, काय घाबरू नको, काय नाही, एकदम इझी आहे. ये इकडे.
अगर सारा उपकास देना दोस्त
हाय.
अप वरती घेतील, अप करते.
सगळं आता असं. हा ओके.
हात घ्या, हात घ्या.
हा खाली खराब आहे. मासे वरती चांगले पहिले मेन व्हिडिओ काढ पहिले इकडे माशांबरोबर चांगले.
जाऊ.
हाय पप्पा.
हा बरं, हेच पाण्याखाली करायचं हेच. मध्ये पकडून ठेव जातात आणि वर नको.
सगळे घेणार व्हिडिओ.
अशी अशी अशी
हा बाहेर पडणार तू, टेन्शन घेऊ नको तू.
हा,
ऑक्सिजन चालू राहणार, तू फक्त श्वास घेत राहा, बाकी काय बघू नको. हे ऐक हा, आणि इकडे बघ, बाकी कसा विचार करू नको.
जा.
हेच करायचं खाली, बाकी कसा विचार फक्त बघायचं काम कर, बाकी काय नको करू, हातपाय मारू नको अजिबात.
अजिबात
हा
अजिबात खायला नको करू. हा मोठी काय नाही येणार.
मागे. हा,
अरे बरोबर करतोय, श्वास तर घेतोय, पळतो कशाला? हे काढू नको, हे पकडून ठेव, हे पकडून ठेव.
असं असं करायचं. प्रॉब्लेम असेल असं
अरे काय नाही होत रे बाबा, लहान लहान पोरं करतात.
अप म्हणजे वरती आणि
व्यवस्थित. ओके.
हा ओके.
ओके.
पाण्यामध्ये 2 मिनिटं खाली असेल ना तर सगळे समजेल बघ. हे बघ, काढू नको, पहिली भीती मारून टाक. तू करतो बरोबर आहे,
मी पण करतो तसंच.
यांना येऊ द्या आधी, शांत राहा.
बिंदास कर, जा झोपून जा. ते काढायचं ना अजिबात, ते काढायचं ना अजिबात, हे काढायचं ना अजिबात.
हाताला हात नको लाव.
फक्त श्वास घेत राहा. पाय हात पाय मारू नको, हात पाय मारू नको अजिबात. अरे काय नाही, तो पाठी पकडून आहे, तो पकडून आहे, तुला 2 मिनिटात वर आणणार. तू फक्त असं केलं की लगेच वर आणेल. काय घाबरतो? कोण आहे रे?
लय मस्ती करतात
भेजा भेजा रवी
चुप.
ना, मग दे अजून अजून हवाय ना, अजून दे.
बाजू
हे बघ फिश बघ.
कोण लाव रवीला, कोण लाव?
अजून हवाय ना, मग अजून दे.
आला का? रवीला पाठवतो परत, थांब.
क्षण व्यवस्थित ना.
पाण्यात जायचंय ना, मग पाणी दे.
रवीला पाठवतो परत लगेच, थांब.
इकडे त्या साईडचं बेल्ट जरा.
बरोबर बरोबर.
ओके.
हा, ओके.
पुढे.
हा.
पप्पा झोपला.
ओके, हे सगळं पूर्ण तोंडात घालायचं आहे. हा.
हा, हे दातामध्ये पकडून इथे आपले लिप्स क्लोज राहिले पाहिजे. ओ शेप.
हा.
तोंडाने घ्यायचं, तोंडाने सोडायचं. स्टार्टिंगला थोडं
काढू नको, काढू नको, थांब. अरे हाय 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 पाठी हाय. अरे मागे हाय तुझ्या.
हे बघ, एकदा दाखवते मी कडे.
अरे ए, एक मिनिटाची व्हिडिओ तर काढ, 2 मिनिटाची.
तो घाबरतोय, जाऊ दे, नको.
अरे 2 मिनिटाची व्हिडिओ काढ, श्वास तर घेतोय बरोबर.
त्याच्याने सॉस घ्यायचं, त्याच्याने सॉस सोडायचं.
हा.
पाण्यावर सोडायचं. हे बघ, ओढ तुला ऑक्सिजन
ओके.
ये ये ये, इकडे इकडे इकडे.
ए, तो बघ, तो बघ.
निघून जाईल ते.
अरे काय करू नको ए.
पकड दातामध्ये.
हातपाय मारू नको अजिबात.
एकदम हळू डीप घे हळू.
नाही जमत ना, मला गुदमरला.
नको, नाही जमत तर नको, चल.
ये ये, चल. फोटो काढ असा ते ओंकार, असं फोटो काढतो तो. काढ असा एक. थांब आता, थांब इकडे थांब.
थांब येतो मी माझ्या फोनमध्ये पण काढतो.
आता उतर.
थांब रे.
त्या कॅमेऱ्यामध्ये काढतोय.
आता बघ, मस्ती करू नको.
छाती अशी भरल्यासारखी वाटते.
अरे पहिला वाटतं थोडं थोडं, तू विचार करतो त्याचाच. श्वास घेशील ना, 2 मिनिटं खाली राहशील, 2 मिनिटं श्वास घेशील ना, बरोबर वाटणार सगळं. एवढा घाबरतोय तू.
अरे बाबा, बरोबरच बोललो आई झाली भरली.
शांत राहा.
आता हा करेल बघ बरोबर.
एक नंबर करतोय, ठीक आहे.
हेच करत राहायचं आहे.
नाकात पाणी गेलं माझ्या.
थोडं बघ पाण्यामध्ये अजून.
2 मिनिटं करत राहा सर, 2 मिनिटं करत राहा, खालीच राहा. तू बोटीच्या खाली मासे आहेत बघ.
हा.
बोटीच्या खाली मासे आहेत बघ, दिसतात काय?
अरे अरे बाय चल.
वरती वरती.
जमलं ना? हा बस.
एक काम कर.
पाठी झोपून राहा, बस. हात सोडून झोपून राहा. हात पाय मारू नको अजिबात.
हे बघ.
हात पाय मारायचे नाही, फक्त बघत राहायचं. हात पाय हलवू नको अजिबात. हात पाय हलवशील तर त्याला जमणार नाही मग.
अरे काही आहे बरोबर.
तो कैमरा रह गया था उसके पास.
ओके.
तू तर करणार पण नाही.
हे लग
सोड सोड सोड.
हा, धरून राहा, वर नको येऊ, थांब थांब थांब.
आपण लय मस्ती करतोस ना तू?
वेट आहे.
मस्ती करतोस ना?
आई जाऊ दे.
मग अजून दे.
अरे काय होते माहितीये तुला, माझ्या छातीत एकदम धडपड.
अरे पहिले वाटतं असं, जेव्हा पहिला आपण जातो ना, आम्हाला पण पहिलं वाटतं असं. एकदा श्वास घ्यायला लागतो काय वाटत.
मग मजा आली काय?
कसली मजा त्याच्या आईला.
अरे मग घाबरू होता ना.
मी पण मी करू शकतो, नो प्रॉब्लेम. पण मला छोटूमुळे नाही पाण्यात जाऊ शकत.
तू जा कर बाबा.
हळू हळू हळू, तोंडात पाणी जाते. हे तोंडात पाणी जाते.
हा हा, गेला, थांब जरासा गेला, थांब थांब.
हळू हळू.
गेलं पाणी जरासा. हा, थोडा गेला. बाबू, हात दाखव, हात दाखव.
हा, ओ, मस्त ना हो. फिश बघ, हे बघ, फिश बघ, हे बघ किती आले.
तो बघ, केला बघ त्यांनी लगेच.
मला गुदमरला, छाती भरल्यासारखी वाटली मला.
पहिलं पहिलं वाटतं तसं. आपण विचार काय करतो ना, आपण श्वास घ्यायचा या विचारानं
त्याच्याने त्रास झाला मला.
हे बाबाचा व्हिडिओ काढ तर.
तो विचार नाही करायचा कधी. तोंडाने श्वास घ्यायचा एवढं लक्षात ठेवायचं बस.
जर बाबाचा व्हिडिओ काढ, हे घे.
8 वर्षाची पोरगी करते एवढीशी.
बाबाचा व्हिडिओ काढ पटापट. बाबा
हा, ठीक आहे.
बघ बघ.
सुशांत कुठे?
तो काय तिकडे? तिथेच आहे, तेवढ्या भागातच आहेत मासे.
हा, इकडे चांगले झाले कलरवाले मासे आहेत ना, म्हणून इकडे करतो.
अच्छा.
दाखव ना, पाऊस नाही बघा.
झूम करून काढ.
झूम करून काढतोय. ए बाब्या, इकडे बघ.
म्हणजे मासे बघा किती आहेत. मासेच बघायचे ना. हे बघा, इकडे व्हिडिओ बघा मासे.
भरपूर मासे आहेत रे.
ते येतील बघ.
हे बघ, हे बघ, फिश आहेत बघ इथे, बघ बघ, येणार दिसणार तुला आता.
आले, आले, हे बघ. यायला लागले बाबू. इकडे ते बघा.
हे बघ, हे बघ बाबू, हे बघ, फिश येत आहेत.
आले.
एक एक स्टेप चढ, एक एक स्टेप चढ वर.
हळूहळू ये.
बाबूच्या बाजूला मासे बघ किती आहेत. हे बघ.
हे बघ, हे बघ किती आहेत बाबू. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बाबा, फिश बघ, हे बघ.
मोबाईल जवळ, मोबाईल जवळ. हे वर ये.
वा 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 वा, हे बघ बघ, हे बघ, हे बघ बाबा, हे बघ ना, हे इथे बघ, हे बघ.
तुझ्या पुढ्यातच बघ.
पुढ्यात बघ, खाली बघ, हे बघ ब्लू वाले. हे बघ इकडे बघ. हा, हे तो गेला पडेला.
ए इकडे बाबे तू. ए इसको ऊपर दे.
हे थांब, त्याला जमणार. बाबू घट पकडून ये. हे बघ आले, बघ किती, ते बघ, ते बघ, लांब टाक थोडं तिकडे लांब टाक.
पुकार है वो.
ते बघ ना तिथे बघ, ते बघ, हे बघ, हे बघ किती फिश आहेत, हे बघ किती फिश आहेत.
मी पकडतो बारी बारी पकडतो.
बरोबर.
वा वा वा.
पुढे वाढतो.
ये इकडे ये बाळा.
हा.
बाबाला काय होत, काय होत ग?
नको तू ये इथे.
ए काय
वर ये, चल त्याला काढ बाहेर, काढ बाहेर, काढ त्याला.
उडी मारतोय.
मजा आली तुम्हाला.
दुबाला मजा. तो एक्सायटेड आहे बाबा ह्याच्यामध्ये. त्या बरोबर कामाला पण राहिली ते तू. बाई
सुनामी आली, सुनामी आली.
सुनामी आली.
वा, काय समोर गेला असते.
तर फिश
आम्हाला प्रेम करायचं आहे.
हे गप.
मी पण करू.
सूर मारायची ना.
आम्हाला मला करायचं आहे. आम्हाला मला करू दे.
ते मासे पळाले सगळे.
बावडी बावडी.
ते मासे आहेत तिथे, थांब तिथे. हा
मासे बघ बाप्पा.
ते मासे पण तिथे.
चांगलं फिरताय तो.
सुशांत ना, सुशांत ना ते.
अप्पा थंड पाणी आहे.
भाऊ माझा तो बारका सक्का भाऊ.
हा का सकाळ चांगलं फिरताय दोघे, झाला काय मस्त फिरताय, मजा मारताय.
भरपूर
श्वास घेतला नाही जरा, श्वास घ्यायला तर काय टेन्शन नाही.
अरे ते काय काय माहिती, ते सॉक ना नेलं येतो.
हा,
अरे पप्पा, तू पण तो
तसं मग भिजलाच आहेस ना तर काढ.
भिजू दे, भिजू दे, भिजू दे.
हे बघ, इथे कोणतरी आलं.
हा तो झाला.
काय आज सुशांत मग मग कुठे आहे?
सुशांत आहे. सुशांत आहे नाही.
जेवण जाईल ना आता असं, आणि थोडा वेळ अर्धा तास 15 मिनिटं पोहोचेल ना.
सुशांत आहे का तिथे?
ते पण आपले आहे ना?
त्याला काय टेन्शन नाही, फक्त तोंड नाही खाली घालायचं बस. इकडे इकडे जमेल त्याला. तो आलाय बघ.
कनेक्टेड ना घर से
आग्या आग्या इकडे घेऊन ये, आग्या.
हमेशा घर से कनेक्टेड रहता है.
बाबू ई, बाबू
बोटीच्या इथे नको ना खाली. झालं.
अरे त्याचं टेन्शन नको घेऊ तू. पकडून ठेव, पकडून ठेव, पकडून ठेव.
ए बुडला तो. सोडला कशाला त्याला?
अरे त्याला उलटा राहा बाबू, उलटा राहा, उलटा झोपायचं.
तो बघ, तो पण पडला.
बाबू बाबू, तू पाण्यात नाही गेला?
काय नाही.
ए पकड बाबा.
दादा, मजा आली का?
एक नंबर.
ओके मध्ये.
यो बघ, यो बघ. याला घे.
थांब ए थांब, त्याला येऊ दे. तो बाहेर झालाय त्याला.
एक नंबर, एक नंबर मजा आली गाईज.
याला घे वर. ए सुशांत, याला घे.
ए थांब.
गाईज, एक नंबर मजा आली, एकदम भारी, एकदम खाली एवढे मासे बघितले ना, हलवा बघितला, पापलेट बघितलं, सुरमई बघितले.
हा.
Finally guys, first time scuba diving केली मी, एकदम भारी मजा आली.
ए चल मम्मी, याला घे.
मजा केली आपण. त्या बोटमध्ये करू.
चला मित्रांनो, thank you मित्रा, एक नंबर मजा आली.
हा हा हा
युट्यूबर आहे तो.
युट्यूबर आहे.
हा चल, thank you.
हा हा, देतो ना मोबाईल.
त्या व्हिडिओ आपल्याला कशा भेटतील? चालेल चालेल.
आता तिकडे जाऊया ना पाण्या किनारे वरती.
चला आता बाहेर, समुद्राच्या बाहेर चाललोय.
पुन्हा घे.
ए संध्याकाळी ये लवकर.
संध्याकाळी काय म्हणतोय?
जाऊया ना.
जाऊया कुठे जाता बघायला?
कुणबीवाडी.
मासे नाही भेटले मग काय करायचं?
काय विकत आणून पागायचे, विकत आणूया अगोदर. पाणी म्हणजे एक नंबर.
चला.